नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे क्रियापद भाग 4. तर वेळ न वाया घालवता सुरू करूया. खरेदी करणे, Purchase. खरेदी करणे, Purchase. पैसे मिळवणे, Earn money. पैसे मिळवणे, Earn money. पैसे खर्च करणे, Spend money. पैसे खर्च करणे, Spend money. पैसे उधार देणे, Lend money. पैसे उधार देणे, Lend money. पैसे उधार घेणे, Borrow money. पैसे उधार घेणे, Borrow money. पैसे वाचवणे, Save money. पैसे वाचवणे, Save money. पैसे जमा करणे, Deposit money. पैसे जमा करणे, Deposit money. पैसे काढणे, Withdraw money. पैसे काढणे, Withdraw money. Bill भरणे, Pay bill. Bill भरणे, Pay bill. तोटा होणे, Incur loss. तोटा होणे, Incur loss. गुंतवणूक करणे, Invest. गुंतवणूक करणे, Invest. नफा मिळवणे, Gain profit. नफा मिळवणे, Gain profit. तोटा होणे, Incur loss. Budget तयार करणे, Budget. Budget तयार करणे, Budget. कर भरणे, Pay tax. कर भरणे, Pay tax. कर्ज घेणे, Take loan. कर्ज घेणे, Take loan. विकणे, Sell. विकणे, Sell.
कर्ज फेडणे Repay loan. कर्ज फेडणे Repay loan. व्यवहार करणे ट्रान्झॅक्शन. व्यवहार करणे ट्रान्झॅक्शन. शिकणे लर्न. शिकणे लर्न. शिकवणे टीच. शिकवणे टीच. अभ्यास करणे स्टडी. वाचणे रीड. वाचणे रीड. आपण असेच छोटे छोटे व्हिडिओ दररोज घेऊन येणार आहोत. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.